नमस्कार सर मी डॉक्टर अनिल कांबळे संशोधन अभियंता अपारंपरिक ऊर्जा स्त्रोत व विद्युत अभियांत्रिक विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे कार्यरत आहे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं सौर ऊर्जेवर चालणारे प्राणी प्रतिबंधक केंद्राबाबत आपणास माहिती देणार आहे आपण हे बघितलेलं आहे सर की शेतकरी बंधूंना जंगली जनावरांचा फार त्रास होतो जंगली जनावरांच्या त्या हैदोसामुळं पिकांचे नुकसान खूप सारं होत असते आणि हे नुकसान टाळण्यासाठी आमच्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या या विभागाने हे सौर ऊर्जेवर चालणारं प्राणी प्रतिबंध केंद्राची निर्मिती केलेली आहे यामध्ये आपण बघितलेलं असाल की याला एक सोलर पॅनल दिलेलं आहे वरच्या साईडनं ज्यावरती सूर्याची किरणे पडतात म्हणजे ज्या फोटॉन स्वरूपात त्याच्यावरती किरणे पडतात त्याच्यावरती सेल्स दिलेले आहेत या सेलमध्ये इलेक्ट्रॉनच्या जम्पिंगमुळे इलेक्ट्रिसिटी तयार होतो आणि ती इलेक्ट्रिसिटी एक छोट्याशा बॅटरीमध्ये स्टोअर होतो याच्यामध्ये आपण दिलेला आहे की एक लाईट दिसतो या लाईट हा सतत तीनशे थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये रोटेट होत असतो आता ते कधी रोटेट होईल काय रोटेट होईल त्याबाबत आप सुद्धा मी आपणास माहिती देतो सोबतच एक इथे स्पीकर दिलेला आहे या स्पीकर मधून विविध प्रकारचे आवाज ऐकू येतात आणि या आवाजामुळं प्राणी शेतातून बाहेर पडतात यामध्ये आपण बघितलं ते प्रत्येक साडेपाच मिनिटाच्या अंतराने यातून ध्वनी निर्माण होत असतो हा ध्वनी साधारणतः दहा सेकंदापर्यंत कंटिन्युअस राहत असतो आणि अर्ध्या किलोमीटर पर्यंतच्या रेंजमध्ये असलेला प्राणी तिथून तो बाहेर शेतामधून बाहेर निघतो साधारणतः याची किंमत पाच हजार आठशे म्हणजे सहा हजाराच्या जवळपास आहे आपण इथं बघितलं की याच्यावर रात्रीचा आपल्याला त्रास होतो गाडी तो कुणी ना कुणी आपल्या शेतामध्ये असते जर आपल्याला याचं वर्किंग बघायचं असेल तर जर ही जर रात्र रा झाल्या म्हणजे काही आपल्याला सूर्यकिरण मिळणार नाहीत सूर्यकिरण मिळाले नाही त्याच्यावरती रात्र झाल्यानंतर याच्यावर किरण पडणार नाहीत आणि किरण पडले नाही तर काय होईल ऑटोमॅटिक हा सुरू होऊन जाईल म्हणजे साधारण साडेपाच होईल अशा प्रकारचे आवाज येतील त्याच्या सहाय्या राहत असलेलं जनावर बाहेर निघून जाईल आणि दिवसा याच्यावरती काही परिणाम होणार नाही स्टोअर होत राहील एनर्जी बॅटरीमध्ये स्टोअर होत राहील आणि जेव्हा रात्री ज्या वेळेला सूर्यकिरण राहणार नाही तर ती बॅटरीमधून येणारी ऊर्जा ते याला फिरवण्यासाठी आणि स्पीकरमधून ध्वनी बाहेर नेण्यासाठी वापरल्या जाते या उपकरणाबाबत आपल्याला काही माहिती लागल्यास लाग किंवा आपल्याला हे उपलब्ध करून घ्यायचं असल्यास पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा अपारंपरिक ऊर्जा गु� स्रोत विद्युत अभियांत्रिक विभाग आहे या विभागाला आपण भेट द्या आणि याबाबतची आपण माहिती जाणून घ्या सोबतच जर उपकरण आपल्याला विक्रीस लागत असेल तर ला त्या पद्धतीचं तुम्हाला आपण मदत करण्यास तयार आहोत धन्यवाद सर